मिरज पूर्व भागासह सांगली जिल्ह्यातील शेतकरी बंधू भगिनींसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर आणि दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कृषीटेक ड्रोन सेवा एरंडोली, वेगवान आणि प्रभावी सेवा. आमची वैशिष्ट्य: 1 एकर जमिनीसाठी केवळ 8 मिनिटात फवारणी पूर्ण. 1 एकर जमिनीसाठी फक्त 10 लिटर पाणी आणि औषधांच्या मिश्रणामध्ये काम पूर्ण. कामाचा वेळ कमी, पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत जास्त जलद सेवा. DGCA प्रमाणित ड्रोन, लायसन्स पायलट, ॲडव्हान्स क्षेत्रफळ मॅपिंग, सर्व प्रकारच्या फवारणीची सोय. संपर्क श्रावण नलवडे, मोबाईल क्रमांक 8766566235 आणि 7666837399. राकेश पाटील, 8668223427. ड्रोनद्वारे सर्व पिकांवरती औषध फवारणी करून मिळेल. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट एरंडोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली. देशात समान नागरी कायदा त्वरित लागू करणे फार जरुरी आहे, अन्यथा देशात अशांतता निर्माण होईल. महाराष्ट्र करणी सेना. अनुसूचित जाती आणि जमातींनी नोंदवलेली प्रगती किंवा प्रगती लक्षात घेता अनुसूचित जाती किंवा जमाती नावाचा भेद पूर्णपणे रद्द करणं देशाच्या हिताचं असेल आणि एक मोठा एकसंध हिंदू समुदाय निर्माण होईल. हे विचार संविधान सभेतील चर्चा 14 ऑक्टोबर 1949 भाग 2 मध्ये नमूद आहे. आज चर्चा ऑन रेकॉर्ड उपलब्ध झाली. वाचन करताना एक प्रश्न विचारत आला की संविधानाच्या समितीमध्ये किती विद्वान लोक होते? आज ही संविधानातील चर्चा योग्य वाटते. या चर्चेचा अंमल आज करणं हे शासनाचं कर्तव्य आहे. समाजात प्रचंड जातीवाद वाढत आहे, हे विकासासाठी योग्य नाही. भारतीय संविधानाच्या भाग 3 मध्ये समाविष्ट असलेल्या एक मूलभूत अधिकार आहे, जो कायद्यासमोर समानता आणि कायद्याचं समान संरक्षण या दोन संकल्पनांवर आधारित आहे. हा अनुच्छेद कोणत्याही व्यक्तीला, मग ती भारतीय नागरिक असो वा परदेशी, याच्या कायद्यासमोर समान वागणुकीपासून किंवा कायद्याच्या समान संरक्षणापासून वंचित ठेवण्यास राज्याला मनाई करतो. कायद्यासमोर समानता याचा अर्थ असा की कोणत्याही व्यक्तीला, मग तो श्रीमंत असो वा गरीब, सरकारी अधिकारी असो वा सामान्य नागरिक, कायद्याच्या कक्षेत समानता मिळेल, कोणताही विशेष अधिकार नसेल आणि कायद्यानुसार सर्व समान आहेत. ही संकल्पना ब्रिटिश संविधानातून घेतली आहे. यामुळे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय असमानता कमी होण्यास मदत होते. हा अधिकार राज्याला भेदभावपूर्ण कायदे करण्यापासून रोखतो. संविधानातील आर्टिकल 15 म्हणजे धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कोणत्याही कारणावरून कोणत्याही नागरिकांशी भेदभाव करण्यास मनाई करणारा अनुच्छेद आहे.
म्हणून जातीवर आधारित कायदे, धर्मावर आधारित कायदे विषमता निर्माण करते. म्हणून देशात समान नागरी कायदा त्वरित लागू करणं फार जरुरी आहे, अन्यथा देशात अशांतता निर्माण होईल, असं मत महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी व्यक्त केलंय. पुढे म्हणतात की जाती व धर्मावर आधारित कायदे हे संविधानातील अनुच्छेद 14-15च्या विरोधी आहे. अनुच्छेद 14 व 15 हे देशातील नागरिकांचे मूलभूत अधिकारांचं रक्षण करतात. मात्र इथं रक्षण करण्याऐवजी नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचाच गळा घोटत आहेत.